कसं आहे? वाव. नमस्कार मंडळी, मी सिद्धेश कोळी, Siddhesh Nakhwa चॅनल तुमचं स्वागत करतोय. आज आपला किती दिवसांनी ब्लॉग येतोय आणि हा ब्लॉग असा आहे की ज्यामध्ये तुम्हाला मी रेसिपी दाखवतो, भरलेला पापलेट आणि भरलेले बोंबील याची रेसिपी दाखवतो. तर हे बघा, बोंबील चिरलेत, याला पण मध्ये चिरलं आता पापलेटाला. कोलबी याच्या आतमध्ये भरू आणि अजून सामग्री दाखवतो तुम्हाला. तर बघू शकते, हे बघा, मीठ, हळद, मसाला, टोमॅटो, कांदा सगळा कापून घेतला आहे. आता मस्त पूर्ण मिक्सअप होईल. तर पहिला काय बोल, काय बनवणार होतं सांग.
स्टफिंग बनवतो त्याला.
काय?
कोलबीची.
काय माहीत, काय ते स्टफिंग काय फपिंग काय ते बनवतात. दाखवतो तुम्हाला. हे कोलबीचा काय, कोलबीचा खिमा केला आहे आणि ह्यो कोलबीचा खिमा एकदम फ्राय वगैरे करून ह्याच्या आतमध्ये टाकायचा आहे, पापलेट आणि बोंबलाच्या आतमध्ये. चला, हे बघा. तेल टाकलाय. तेल टाकतो पण आता वाट बघू आपण. हे बघा. तेल झालाय गरम. आता याच्यात आपण टाकले कांदा. बघा, टोमॅटो. हे बघा, पेस्ट तयार केली.
मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण.
समजलं ना? ऐकलं ना तुम्ही? बस. ए, अभी
काली मिरी आणि धना पावडर.
ओके. अभी इसमें थोडा हळद,
त्याला मसाला येईल बाय.
मसाला, आपला घरचा मसाला, आगरी कोळी मसाला आणि हा मीठ.
ऐकणारच नाही.
याला काय बोलतात?
स्टफिंग.
स्टफिंग तयार होते आपली योर. काय इंग्लिशमध्ये बोलतात, मराठीत काय बोलतात जरा सांग.
सारण.
सारण तो का?
सारण, सारण.
कोलबीचं सारण तयार होतंय.
कोलबीचं सारण तयार होतं यो.
स्टफिंग सोपं आहे, सारण.
काय स्टफिंग इंग्लिश मीडियम?
नाही, सारण.
यो सारण, सारण तयार होते.
कोलबीचं सारण.
आता बघा ही आपली, थांब. आता बघा ही आपली कोलंबी टाकतात. हिला मिक्सअप करून घेऊ आता. आता यो पूर्ण सारण आपण पापलेट आणि बोंबलामध्ये भरणार आहोत आणि मस्त लपलपीत करून भाकरी सोबत मस्तपैकी खाणार आहोत. आणि हे बघा गाईज, कमी गॅसवर आता ह्यो थोडा शिजवत ठेवलाय पूर्ण, एकदम पूर्ण शिजल ना, पूर्ण आपण मिक्स वगैरे करून दाखवतो ना. चला तर 5-10 मिनिटं आपण सारण पूर्ण आटवला. आता हे सारण रेडी झाला आहे. आता याला थंड करत ठेवू आपण फॅनवर. हे बघा, मस्त बोंबील मध्ये चिरलेत, यांना पापलेटा मध्ये चिरलाय. याच्या आतमध्ये पूर्ण तो सारण बनवलाय कोलबीचा, तो टाकायचा त्याच्यात. आता हे बघा, त्याच्यातनं तेल तापत ठेवलाय.
डीप फ्राय करायला.
डीप फ्राय करण्यासाठी. तर आता तेल तापत ठेवू. तेल जोपर्यंत तापत राहील तोपर्यंत आपण चांगला मॅरिनेट वगैरे करून घेऊया. आता हे आपलं रोल, चार रोल तयार झालं बोंबलाचं. आता याला तांदळाचं पीठ आणि रवा याला पूर्ण मिक्स करून त्या तेलामध्ये सोडून त्याला मस्त फ्राय करायचा. आता आपली रेसिपी रेडी होईल. बोंबील तर आपलं फ्राय होता तोपर्यंत आपण आता पापलेटाला पण जरा मॅरिनेट करून घेऊ. आता हे बघा, आता हे पापलेट टाकलंय आपला. ते एक पापलेट असं ते हे कर ना त्याला.
गॅस फास्ट करा, गॅस फास्ट करा, तसाच ठेवा, त्याच्याकडे बघूच नका आता.
बघा, पापलेट टाकलाय मस्तपैकी. गोल. तर ही बघा आपली आता बोंबीलचं फ्राय वगैरे झालंय, रेसिपी झाली बोंबलाची. भाकरी मस्तपैकी, आता याला खाऊ आपण. आणि आपलं पापलेट पण होतंय. चला बघा, पापलेट पण आपला आता रेडी झालाय मस्तपैकी. कोलबीच्या प्याच्यात भरलेला पापलेट आपला आता फायनली ना पापलेट पण फ्राय झाला. बघा. चला, पापलेटाची मजा घेऊ आपण बस. वाव.